श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ही एक गोष्ट करा, कारण हा सण भगवान श्रीकृष्ण यांच्या जन्मोत्सवाचा आहे आणि भक्तिभावाने पूजा, व्रत आणि विशिष्ट उपाय केल्यास इच्छापूर्ती होण्यास नक्कीच मदत मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. या उपायांमुळे आर्थिक अडचणी, वैवाहिक समस्या, संकटे आणि अडकलेली कामे मार्गी लागू शकतात असं सांगितलं जातं. हे उपाय मुख्यतः जन्माष्टमीच्या रात्री किंवा मध्यरात्री केले जातात, कारण श्रीकृष्णांचा जन्म मध्यरात्री झाला होता. श्रावण मध्य अष्टमीला कृष्ण जन्म झाला असं मानलं जातं. यंदा 14 ऑगस्ट 2025 रोजी 2:07 श्रावण वद्य सप्तमी समाप्त होऊन श्रावण वद्य अष्टमी सुरू होत आहे. तर 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:34 श्रावण अष्टमी समाप्त होत आहे. श्रीकृष्ण यांचा जन्म मध्यरात्री झाला, यामुळे हा योग 15 ऑगस्ट हा दिवशी हा योग जुळून येत आहे. 16 ऑगस्ट 2025 रोजी गोपाळकाला साजरा केला जाणार आहे. तर हे कोणते उपाय आहेत, कसे करावेत याबद्दलची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहज तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, पूजेला सुरुवात करण्यापूर्वी स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करायचे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. त्यासाठी श्रीकृष्णांची बालस्वरूपांची लड्डू गोपाळ मूर्तींची पूजा करायची. तर दक्षिणावर्ती शंख जे उजवीकडे वळलेला असतो त्यात दूध किंवा पाणी घ्यायचं आणि त्याने श्रीकृष्णांचा अभिषेक करायचा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचं. रात्री श्रीकृष्ण चालिसा किंवा विष्णू स्तोत्रनामाचं पठण करायचं. कमीत कमी 11 किंवा जास्तीत जास्त 21 वेळा हे पठण करा. जन्माष्टमीच्या रात्री विशेषतः 12:04 ते 12 वाजून 47 मिनिटांच्या दरम्यान हे स्तोत्र पठण केलं जाऊ शकतं. आता यामुळे कोणत्या इच्छा पूर्ण होतात तर आर्थिक स्थिती मजबूत होते, त्यानंतर धनवृद्धी होण्यास मदत होईल. आता हे उपाय विशेषतः नोकरी, व्यवसाय तसेच पैशाशी संबंधित आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यानंतर आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी आणखी एक उपाय केला जातो, तो म्हणजे जन्माष्टमीच्या रात्री श्रीकृष्णांच्या चरणी मूर्तीच्या पायाजवळ एक स्वच्छ विड्याचं पान अर्पण करायचं. पानावर चंदन किंवा कुंकू लावायचं. ओम नमो गोविंदाय नमः या मंत्राचा जप करायचा. दुसऱ्या दिवशी जन्माष्टमी झाली की त्या पानावर लाल किंवा पिवळ्या रंगाचं श्रीयंत्र काढायचं आणि ते आपल्या तिजोरीत आपण जिथे पैसे ठेवतो तिथे ठेवायचं आणि रोज त्याचं दर्शन घ्यायचं. जन्माष्टमीच्या रात्री आणि मध्यरात्रीनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी हा उपाय केला जाऊ शकतो. यामुळे पैशाची चणचण आणि आर्थिक अडचणी दूर होतात, कर्जमुक्ती, नवीन उत्पन्नाचे स्रोत आणि आर्थिक स्थिरता मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय, वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी आपण जन्माष्टमीच्या रात्री 12 वाजता श्रीकृष्णांच्या चरणी लोणी म्हणजेच मक्खन आणि साखरेची मिठाई अर्पण करू शकता, जसं की बर्फी. आणि अर्पण करताना ओम राधा कृष्णाय नमः या मंत्राचा जप करावा आणि वैवाहिक सुखाची प्रार्थना करावी. मिठाईचा प्रसाद देऊन तो कुटुंबातील सर्वांना द्यायचा. आता हा उपाय जो आहे तो देखील आपल्याला रात्री 12 वाजता जन्माष्टमी रात्री करायचा. यामुळे वैवाहिक जीवनात असलेले मतभेद, तंटे, भांडणं, समस्या दूर होण्यास नक्की मदत होते. तसेच जोडीदाराशी चांगला संवाद वाढतो, संतानप्राप्ती किंवा इच्छापूर्ती होते असं सांगितलं जातं. शिवाय संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी जन्माष्टमीच्या दिवशी काही उपाय केले जातात. त्यामध्येच आपल्याला श्रीकृष्णांना एक बासरी अर्पण करायची आहे आणि बासरी अर्पण करताना ओम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बासरीला स्पर्श करून संकटमुक्तीची प्रार्थना भगवान श्रीहरी विष्णू म्हणजेच श्रीकृष्ण यांच्याकडे करावी आणि ही बासरी जी आहे ती आपल्या देवघरामध्ये पूजास्थानामध्ये ठेवावी आणि रोज या बासरीचं दर्शन घ्यावं. जन्माष्टमीच्या दिवशी विशेषतः रात्री पूजेच्या दिवशी आपण हा उपाय करावा. यामुळे जीवनातील संकट, अपघात आणि शत्रूंच्या त्रासापासून मुक्ती मिळण्यासाठी मदत होते. शांती आणि शुद्धतेची इच्छा पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. एवढंच काय तर अडकलेली कामे मार्गी लावण्यासाठी सुद्धा जन्माष्टमीच्या दिवशी आपण काही उपाय करू शकतो. म्हणजेच श्रीकृष्ण यांच्या मूर्तीसमोर बसून क्लीम कृष्णाय वासुदेवाय हरियम परमात्मने प्रार्थना क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. जप करत असताना मनामध्ये अडकलेली आपली जी काही कामे आहेत त्यांची कल्पना करावी आणि कृष्णाला प्रार्थना करावी. जप पूर्ण झाल्यानंतर फुलं आणि नैवेद्य अर्पण करावा. जन्माष्टमीच्या रात्री निष्ठा काळामध्ये हा उपाय केल्यास अत्यंत प्रभावशाली ठरू शकतो. त्यामुळे अडकलेली कामे, नोकरी, व्यवसाय आणि की कायदेशीर जी काही कामं आहेत ते मार्गी लागतात. तसेच यश, प्रगती होण्याच्या इच्छा देखील पूर्ण होतात असं सांगितलं जातं. हे उपाय करताना आपण फलहार किंवा मग उपवास देखील करू शकता, परंतु पूजा करताना मन शुद्ध ठेवावं आणि नकारात्मक विचार टाळावेत. भक्तिभाव मनामध्ये असावा. यामुळे श्रीकृष्ण यांचा आशीर्वाद मिळतो आणि सुख, समृद्धी, संतान प्राप्ती आणि मोक्षापासून प्राप्ती मिळण्यास आपल्याला मोठ्या प्रमाणावरती मदत मिळते. हे उपाय आपापल्या श्रद्धेवर अवलंबून आहेत. आपण किती मनापासून एखादी श्रद्धा ठेवून भक्ती करतो याच्यावर ते अवलंबून असतात. आणि हे जे उपाय आहेत ते धार्मिक मान्यतेवरती अवलंबून आहेत. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही तुमच्या तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. तर बघा, कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हे जे काही उपाय आहेत ते करून आपण आपल्या मनातील इच्छा नक्कीच पूर्ण करू शकता. बघा, यापैकी जे काही उपाय आहेत ते अनेक जणांनी केलेलेच असतील. बघा, प्रत्येक सणाचे असे विशिष्ट तिथीवरती वेगवेगळे असे उपाय असतात आणि त्याचा त्यांना नक्कीच फायदा देखील झालेला असतो. तर बघा, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या गोष्टींचा, या उपायांचा फायदा व्हावा हीच मी श्रीकृष्णांच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या ह्या व्हिडिओला मी इथेच एंड करते आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.